शेतकऱ्यांसाठी आजच्या सर्वात मोठ्या टॉप आणि ठळक बातम्या आपण या ठिकाणी पाहतोय. पहिलीच बातमी निघताय, मराठवाड्यात पुन्हा अवकाळी पाऊस बरसला. बीड, हिंगोली, परभणी, नांदेड जिल्ह्यात शेतकऱ्यांचं नुकसान. पुढली मोठी बातमी निघताय, बाजार समिती बंदवर शेतकऱ्यांची मात. संघटनेच्या मदतीने 6 ठिकाणी कांदा विक्री सुरू. कांदा शेतकऱ्यांचा संपकऱ्यांना दणका, स्वतःच सुरू केला लिलाव. पुढली मोठी बातमी निघते, कापूस सोयाबीनने साठवलेली जागा खाते भाव, मात्र पिकांना विचारायला नाही कोणी राव. कापूस आणि सोयाबीन नको रे बाबा, शेतकऱ्यांच्या पदरी निराशा. पुढली मोठी बातमी निघते, विदर्भ मराठवाड्यात 3 दिवस पावसाचा अंदाज. 7 जिल्ह्यांना गारपिटीचा तर 3 जिल्ह्यांना रेड अलर्टचा इशारा. पुढली मोठी बातमी निघते, 1956 पासूनच्या जमिनी जप्त होणार, मूळ मालकाला मिळणार परत, शासनाचा नवीन GR आला. पुढली मोठी बातमी निघते, बीडमधून 7,70,000 शेतकऱ्यांना मिळणार अग्रिम पीकविमा, शेतकऱ्यांना दिलासा. पुढली मोठी बातमी निघते, शेतकऱ्यांनी अप्पर तालुकाच काढला विक्रीला. सेनगाव तालुक्यातील शेतकरी आक्रमक, पीक कर्ज माफी देण्याची मागणी. शेतकऱ्यांसाठी या होत्या सर्वात मोठ्या टॉप आणि ठळक बातम्या. धन्यवाद.